हिंगोली जिल्ह्यामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का बसलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून जमिनीतून गूढ आवाज येतो. सात वाजून चौदा मिनिटांनी भूगर्भातून आवाज आला. जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये हा भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. अतिशय महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. हिंगोली जिल्ह्यामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का बसलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून जमिनीतून गूढ आवाज येतो आणि आज सकाळी हा भूकंपाचा धक्का जाणवलाय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांच्याकडून. गजानन, भूकंपाचा तर सौम्य धक्का जाणवल्याची माहिती मिळते, सध्या नेमकं काय सुरू आहे?
अगदी मागच्या सात आठ वर्षापासून सातत्यानं हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील पांगरा शिंदे या गावापासून अनेक गाव परिसरामध्ये भूकंपाचा भूकंपाचा धक्का जाणवतो सौम्य. यापूर्वी सुद्धा सातत्यानं आपत्ती व्यवस्थापन विभागाने सरकारला कळवलंय की अशा पद्धतीचे धक्के जाणवत असतात. सातत्यानं असे आवाज येत असल्या, गूढ आवाज येत असल्यामुळे लोक घराच्या बाहेर पडतात, घाबरगुंडी त्यांची उडत असते आणि हे सतत होतंय वारंवार. हे शासनाला कळून सुद्धा आतापर्यंत यामध्ये कुठल्याही कुठल्याही पद्धतीची मोठी कारवाई करण्यात आली नाही. फक्त एक आपत्ती व्यवस्थापनाचं पथक येतं, गावातल्या लोकांना काय करावं अशा पद्धतीची माहिती देतं, घाबरू नका वगैरे वगैरे, घरांवर दगड ठेवू नका असं नको, असं मार्गदर्शन होतं.
नक्कीच गजानन, त्यामुळे आता सौम्य धक्का जाणवलाय, कुठलीही नुकसान न झाल्याची माहिती मिळते. दरम्यान नांदेडमध्ये सुद्धा भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याची माहिती आता समोर येते.
Zee चोवीस तास.